जय शिवराय. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात तीन कोटी त्रेसष्ट लाख रुपयाचा आर्थिक व्यवहार राज्याचे कृषी मंत्री यांनी शुक्रवारी पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विधानसभेमध्ये ही माहिती दिली. ही शॉक असणारी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात तीन कोटी त्रेसष्ट लाख रुपयाचा अर्थ गैरव्यवहार झाल्याचे राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विधान परिषदेमध्ये संबंधित अधिकाऱ्यांच्या विभागीय चौकशीनंतर ते पूर्णतः दोषी आढळले तर कारवाई करू अशी ग्वाही. या अशा प्रत्येक महाराष्ट्रातील योजनेमध्ये जर गैरव्यवहार होत असेल तर जो खरा शेतकरी आहे, जो पात्र शेतकरी आहे, याच्यापासून काहीतरी लपवत आहे. कष्टकरी शेतकरी यांच्यापर्यंत त्या योजना पोहोचत नाही. त्याला हेच कारण आहे की भ्रष्टाचार. जर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामध्ये जर भ्रष्टाचार होऊ शकतो तर प्रत्येक योजनेमध्ये का नाही होऊ शकत? काय झालं त्याचं की विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात संभाजीनगर आणि अकोला येथे अधिकाऱ्याकडून आर्थिक गैरव्यवहार करण्यात आल्याबाबत प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. त्यावर उत्तर देताना कृषी मंत्री हे विधानसभेमध्ये बोलत होते. विरोधी पक्षनेते म्हणाले की अकोला जिल्ह्यात एकशे सोळा गटामध्ये कृषी खरेदी गैरव्यवहार करण्यात आले होते. योजनेच्या लाभार्थ्याकडे मंजुरीपेक्षा कमी एकही अवजारे नसल्याची माहिती चौकशीनंतर उघडकीस झाली. तसेच ट्रॅक्टर खरेदी न करता ट्रॅक्टर खरेदी करण्यात आली. जुन्या शेततळ्याच्या ठिकाणीच नवीन शेततळे दाखवले. अवजारे बँकेचे शेड नसतानाही अवजारे देण्यात आली आणि एकाच योजनेचा दोन वेळा लाभ घेतला. अशी गै गैरव्यवहार झाले आहेत असे विरोधी पक्ष दानवे म्हणाले. याबाबत दोषीवर काय कारवाई करण्यात येणार असल्याचा प्रश्न कृषी मंत्री यांना विचारला विधानसभेमध्ये. त्यावरती विधानसभेमध्ये कृषी मंत्री म्हणाले की पोखरा योजनेत घोटाळा झाल्याची माहिती सभागृहासमोर दिली आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या गैरव्यवहाराचे आरोप असलेल्या दोन अधिकाऱ्यांची विभागीय चौकशी केली जाईल. या योजनेत दोन हजार तेवीसच्या एप्रिल मे मध्ये गैरव्यवहाराची बातमी समोर आली होती. त्यानंतर विभागीय कृषी संचालक यांनी तपासणीचे निर्देश जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना दिले. त्यानुसार अकोला जिल्ह्यात तपासणी करण्यात आली होती. गैरव्यवहार उघडकीस आला होता. संबंधित अधिकाऱ्याने कारणे दाखवा नोटीसही बजावली होती. संबंधित अधिकारी चौकशीत पूर्णतः दोषी आढळल्यास कारवाई करू असेही. त्यामुळे पोखरा योजनेअंतर्गत तीन कोटी सत्तेचाळीस लाख लाभ रकमेपैकी सत्तेचाळीस लाख रुपयाची वसुली करण्यात आली. अकोला जिल्ह्यात दोनशे एकोणऐंशी अर्ज आले होते. अकोला जिल्ह्यात दोनशे एकोणऐंशी अर्ज आले होते. त्यातील दोनशे सदतीस अर्जाची पूर्वसंमती देण्यात आली होती. त्यापैकी सोळा त्रुटी रद्द करण्यात आल्या होत्या.
उर्वरित दोनशे एकवीस अर्जांना संमती देण्यात आली होती. त्यासाठी एकोणीस कोटी एकोणपन्नास सहाशे तेहतीस रुपये अर्थसहाय्यही त्यांच्या खात्यावरती, शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आले होते. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेचा दोन हजार अठरापासून राज्यात राबविण्यात येते. यामध्ये अवजारे, तुती लागवड, फळबाग लागवड, शेततळे, अस्थिकरण आदीसाठी अनुदान दिले जाते. यासाठी जागतिक बँकेच्या अर्थसहाय्यही देते. राज्यातील सोळा जिल्हे आणि पाच हजार दोनशे वीस गावाचा याच्यामध्ये समावेश आहे. मात्र जर असा जर घोटाळा होत असला, जर अधिकारीच भ्रष्ट निघाले तर शेतकऱ्यांना खरा न्याय कधी मिळणार? शेतकऱ्यांच्या अकाउंटला त्यांचे अनुदान कधी जमा होणार? हाच प्रश्न आता सर्वसाधारण शेतकरी विचारतोय.